लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारे अवैध मद्य विक्री तसेच मद्य वितरणातून निवडणूक प्रक्रियेवर कोणत्याही प्रकारचा अनिष्ट परिणाम होणार नाही याची खबरदारी म्हणून आदर्श आचारसंहिता लागू झाल्यापासून राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागातर्फे वेळोवेळी मोहीम राबवून कारवाई करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मतदानासाठी 10 दिवस शिल्लक असताना किरकोळ देशी विदेशी मद्यविक्री करणाऱ्या परवानाधारक यांच्याकडून ठोक मद्यविक्री होणार नाही, यासाठी राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागातर्फे जिल्ह्यातील सर्व परवानाधारक यांचे निरीक्षण करण्यात येत आहे. ज्या परवानाधारकांनी ठोक मद्यविक्री केल्याचं निदर्शनास आलंय, अशा तीन किरकोळ देशी विदेशी मद्यविक्री करणाऱ्या परवानाधारकांना पुढील 15 दिवसांकरता निलंबित करण्यात आलंय. परवानाधारकांकडून बनावट अवैध मद्याची विक्री होत असल्यानं तसेच अवैध मद्यविक्री, निर्मिती, वाहतूक या संदर्भात तक्रार करायची असल्यास विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1800239999, व्हॉट्सॲप क्रमांक 8222001133 आणि 9459749266, तसेच दूरध्वनी क्रमांक 0253 258 1033वर संपर्क साधावा, असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं करण्यात आलंय.